समाजकार्य NEWS यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.
रोटरी क्लब ऑफ शिरोळ हेरिटेज सिटीच्या अध्यक्षपदी के एम भोसले, सचिवपदी अमित जाधव, खजिनदारपदी विराजसिंह यादव यांची निवड. सामाजिक क्षेत्रात अग्रेसर असणाऱ्या रोटरी क्लब ऑफ शिरोळ हेरिटेज सिटीच्या अध्यक्षपदी के एम भोसले यांची तर सचिवपदी अमित जाधव व खजिनदारपदी विराजसिंह यादव यांची एकमताने निवड करण्यात आली. नूतन पदाधिकाऱ्यांचा पदग्रहण सोहळा शनिवार बारा जुलै दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी सहा वाजता जयसिंगपूर येथील हॉटेल नमोश्री येथे मान्यवरांच्या उपस्थितीत होणार आहे. रोटरी क्लब ऑफ हेरिटेज सिटीच्या नूतन पदाधिकाऱ्यांच्या निवडीसाठी अध्यक्ष तुकाराम पाटील भैया यांच्या अध्यक्षतेखाली सदस्यांची विशेष सभा पार पडली. या सभेत अध्यक्षपदी प्रा के एम भोसले यांची तर सचिवपदी अमित जाधव आणि खजिनदारपदी विराजसिंह यादव यांची एकमताने निवड करण्यात आली. रोटरी क्लबचे माजी डिस्ट्रिक्ट गव्हर्नर डॉक्टर सुधीर राशिंगकर यांच्या हस्ते आणि असिस्टंट गव्हर्नर राजेंद्र माळी व माजी असिस्टंट गव्हर्नर विद्यासागर आडगाणे यांच्या उपस्थितीत पदग्रहण सोहळा होणार आहे. यावेळी रोटरी क्लब ऑफ हेरिटेज सिटीचे संस्थापक संजय पाटील माऊली, सदस्य संजीव पुजारी, राहुल यादव, डॉक्टर अरविंद माने, डॉ अतुल पाटील, डॉ अजित कुमार बिरनाळे, आप्पालाल चिकोडे, चंद्रकांत भाट, संजय रामचंद्र शिंदे, सुरेश देशमुख, महेश माने, संजय तुकाराम शिंदे, श्रीकांत जाधव, शरद उर्फ बापूसो मोरे, अनिकेत जोशी, श्रीकांत जाधव, उल्हास पाटील, सुभाष पाटील, ॲड. श्रीकांत माळकर, विक्रमसिंह भोसले, अनिल महाजन, रणजीत जगदाळे, सचिन सावंत, शिवाजी कोळी यांच्यासह क्लबचे सदस्य उपस्थित होते. समाज कार्य न्यूजसाठी शिरोळहून दत्तात्रय कदम.